Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
निवडणूक आयोगानं राज्यातल्या सगळ्या महापालिकांची निवडणूक जी आहे ती घोषित करून टाकलेली आहे. या संदर्भातच नेमक्या कोणत्या कोणत्या महापालिका आहेत आणि महत्त्वाच्या तारखा नेमक्या कोणत्या आहेत आणि या संदर्भातले सगळे अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर आता निवडणूक आयोगानं 29 महानगरपालिकांसाठी निवडणुकांची घोषणा केली आहे आणि यामध्ये आता 15 जानेवारीला यासाठी मतदान होणार आहे. मुंबई महापालिकेसोबतच राज्यातल्या 29 महानगरपालिकांसाठी 15 जानेवारीला मतदान होत आहे आणि लगेचच 16 जानेवारीला निकाल सुद्धा आपल्या हाती येणार आहे. आता आपण आधी या निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो जाणून घेऊयात. याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जी मुदत असणार आहे ती 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025 अशी असणार आहे. यानंतर अर्जांची छाननी जी आहे ती 31 डिसेंबर 2025 पर्यंत होणार आहे आणि अर्ज माघारी घेण्यासाठी 2 जानेवारी 2026 पर्यंत मुदत असणार आहे. तर अंतिम उमेदवारांची यादी आणि चिन्ह वाटप हे 3 जानेवारी 2026 पर्यंत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 29 महानगरपालिकांसाठी 15 जानेवारी 2026ला मतदान होणार आहे आणि 16 जानेवारी 2026ला मतमोजणी होणार आहे. यामध्ये कुठल्या कुठल्या महापालिका आहेत हे आधी बघूयात आपण. यामध्ये MMR रिजनमधल्या जसं की मुंबई महापालिका ज्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे, मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे. यासोबतच नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार, भिवंडी, पनवेल, मीरा भाईंदर, उल्हासनगर या महापालिका असणार आहेत MMR रिजनमधल्या. तर पश्चिम महाराष्ट्रामधल्या पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि नव्यानं निर्मित झालेली इचलकरंजी ही महापालिका असणार आहे. यासोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये जर आपण गेलो तर उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि मालेगाव महापालिकेची निवडणूक होणार आहे. तर मराठवाड्यामधल्या छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, वाघाळा, परभणी आणि जालना या ठिकाणची निवडणूक होणार आहे. तर विदर्भामधल्या नागपूर, अकोला, अमरावती आणि चंद्रपूर या महापालिकेची निवडणूक ही 15 जानेवारीला होणार आहे, ज्यांचा निकाल हा 16 जानेवारीला आपल्या हाती येणार आहे. यासोबतच आणखी एक महत्त्वाचं म्हणजे मुंबईसाठी एका वार्डातून एक नगरसेवक निवडून द्यायचा आहे मतदारांना. तर बाकीच्या ज्या 28 महानगरपालिका आहेत या महापालिकांमधून बहुसदस्यीय पद्धत असणार आहे, म्हणजे एका प्रभागामधून 4 नगरसेवक हे निवडून द्यायचे असणार आहेत. मुंबई वगळता इतर ठिकाणी एका मतदाराला 4 वेळा मतदान करावं लागणार आहे. या 29 महानगरपालिकांसाठी तब्बल 39,147 मतदार केंद्र असणार आहेत. तर यामधून म्हणजे 29 महानगरपालिकांमधून 2,869 नगरसेवक हे मतदार निवडून देणार आहेत. तर एकूणच आपण बघितलं तर आज 15 डिसेंबर आहे आणि 15 जानेवारीला निवडणुका होणार आहेत आणि 16 जानेवारीला निकाल हाती येणार आहे. म्हणजे बरोबर एका महिन्याची ही सगळी रणधुमाळी असणार आहे राज्यभरातल्या 29 महानगरपालिकांची. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्ष असणार आहे ते मुंबई महानगरपालिकेकडे असणार आहे. मुंबई महानगरपालिकेसोबतच पुणे, नागपूर, नाशिक आणि इतरही महापालिकांची निवडणूक इंटरेस्टिंग होणार आहे, यात काही शंका नाहीये. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि वेगवेगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही मुंबई तकला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.